नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो विश्राम देशमुख. गरीब घरात जन्माला आलेला अनिल पहलवानचा खास व्हिडिओ बघत आहे मित्रांनो. अनिल पहलवान अजून पण गरीबच आहे मित्रांनो, पण कुस्ती क्षेत्रामध्ये अनिल पहलवानने आपल्या अंगाला नुरा कुस्तीचा डाग लागू दिलेला नाही मित्रांनो. नंदीवालाचा खास पहलवान आहे मित्रांनो. अनिल पहलवान नुरा कुस्ती करतच नाही आणि याच्या पुढे पण नुरा कुस्ती करणारच आहे मित्रांनो. अनिल पहलवान काटास कुस्ती करणार, कुस्तीमध्ये निकाली करण्याचा प्रयत्न करतो अनिल पहलवान. नंदीवाला, गाव लखमापूर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. तर नंदीवालाचा अनिल पहलवान गरीब घरात मध्ये जन्माला आला मित्रांनो, गरीब परिस्थितीमध्ये राहतो, पण कुस्ती काटास करतोय मित्रांनो. काय पहलवान आहे मित्रांनो, असा पहलवान आजपर्यंत बरेच लोकांनी बघितलं नसेल मित्रांनो. बोलायला कडक आहे, व्यवहारामध्ये कडक आहे मित्रांनो, कुस्तीमध्ये पण कडकच आहे मित्रांनो. आणि काटास कुस्ती करणारा अनिल पहलवानचा खास व्हिडिओ आहे मित्रांनो. अनिल पहलवानच्या भरपूर कुस्त्या झालेल्या आहेत आणि इन्फो चॅनलवरती आपल्याला अनिल पहलवानच्या भरपूर कुस्त्या बघायला भेटणार. पण अनिल पहलवानच्या ज्या कुस्त्या राहतात त्या मित्रांनो, त्या कुस्त्या फार मोठ्या राहतात आणि तुफानीच कुस्त्या राहतात मित्रांनो. अनिल पहलवान बरोबर कुस्ती खेळायला पहलवान विचार करतात मित्रांनो, कारण अनिल पहलवान काटास कुस्ती करणारा पहलवान आहे मित्रांनो. कुस्ती क्षेत्रामध्ये अनिल पहलवान सारख्या पहलवानची गरज आहे मित्रांनो. कुस्तीला टिकून ठेवण्यासाठी अनिल पहलवान सारख्या पहलवानची गरज आहे, तेव्हाच कुस्ती टिकणार मित्रांनो. काटा पहलवानची गरज आहे कुस्ती क्षेत्रामध्ये आणि अनिल पहलवान सारख्या तुफानी पहलवानच्या कुस्ती आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटतात. पण अनिल पहलवानने काय कुस्ती
वस्ताद मंडळी, कुस्ती शौकीन अनिल पहलवान सांगतात, त्या पहलवानने आपल्या शरीराला काळा डाग लागू दिला नाही. काय पहलवान आहे, काय तुफानी पहलवान आहे, काय कडक पहलवान आहे. आजचा व्हिडिओ खास होता मित्रांनो. अनिल पहलवान लखमापूर, गाव लखमापूर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. नक्की व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो. आपल्या खानदेश भागातला एक कडक आणि तुफानी पहलवानचा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व मित्रांचा निरोप घेतो विश्राम देशमुख.